नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan. अ, मित्रांनो, आज नवमीनिमित्त लमानी देवीच्या परिसरामध्ये गुळाचा ग्रॅज्युएट चहा ठेवलेला आहे. सर्व भाविक भक्तांना, पंचकोशीतल्या सर्व भक्तांना आज गुळाचा चहा मोफत आणि फ्री आहे. आणि हा चहा अ, हा चहा आहे मुक्तेश चंद्रकांत चव्हाण व तसेच रितेश चंद्रकांत चव्हाण यांचा ग्रॅज्युएट गुळाचा चहा. निवघा येथे अतिशय सुंदर दुकान आहे आणि अतिशय सुंदर चहा आहे. मित्रांनो, तुम्ही जर एकदा चहा पिला तर बस, चहाचा कप देखील तुम्ही सोडणार नाही. इतकी भयानक चहा आहे त्यांची, इतकी चहाला त्यांच्या टेस्ट आहे. आणि सर्वप्रथम त्यांच्या त्यांनी हा गुळाचा चहा सर्वांना मोफत आणि फ्री ठेवला. खरंच त्यांच्या या कार्याला सलाम. आणि त्यांचा चहा जर तुम्हाला प्यायचा असेल तर तुम्ही निवघ्याला एक वेळ अवश्य भेट द्या आणि तुम्ही त्यांना भेट द्यायलाच हवी. तर मग तुम्ही बघा आमचा देवीचा कार्यक्रम कसा वाटतो कसा नाही, नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, गोरलेगाव नगरीतील लमानी आई जागृत आई आहे. ती सर्वांच्या भ- हाकेला धावते, नवसाला पावते. तुम्ही पाहू शकता पब्लिक किती मांदळे आहे. हो हो, हीच गोरलेगाव नगरीतलीच पब्लिक आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व भाविक भक्तांची गर्दी जमली. देवीच्या परिसरात जणू काही जागाच नव्हती. अवघी पंढरीच जणू काही आमच्या गो- गोरलेगाव नगरीमध्ये अवतरलेली आहे. मग काय, पब्लिक आहेच, कारण प्रत्येक महिलेच्या हाकेला, प्रत्येक भक्ताच्या हाकेला आमची लमानी देवी पावतेच. तुम्ही पाहू शकता ही महिलांची रांग. अहो, ही महिलांची रांग मधल्या मंदिरापासून थेट बाहेरच्या परिसरापर्यंत आहे. कारण सर्वांना माहिती आहे की देवीला पाया पडायलाच पाहिजे आणि देवीचं दर्शन घ्यायलाच पाहिजे. तुम्ही बघू शकता महिला अ, किती अ, भाव ठेवून देवाला येतात, किती देवावर श्रद्धा राहते आणि या सर्व महिलांचा भाव, सर्व महिलांची श्रद्धा देवी पूर्ण करते. कोणत्याच महिलेचा नवस इथं खाली झाला, खाली गेला असा नाही. प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुष मंडळीला देवी पावते आणि हाकेला धावते. अशी आहे आमच्या लमानी देवीची अ, लीला. तुम्हाला जर आमच्या देवीचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही कुठलाही नवस करा मित्रांनो, तो नवस तुमचा पूर्णपणाला जाणार. ही आमच्या देवीची असलेली आमची श्रद्धा आहे आणि खरंच ती श्रद्धा म्हणूनच आज तुम्ही आमच्या गोरलेगाव नगरीतील पब्लिक बघू शकता. कारण जर देवीची श्रद्धाच नसेल तर एवढी मांदळी पब्लिक येतच होती का हो? तुम्हीच सांगा ना, किती मांदळी पब्लिक आहे मित्रांनो. खरंच आम्हाला तर भाग्यवान की आम्ही गोरलेगाव नगरीमध्ये जन्माला आलो आणि आम्हाला आमच्या लमानी मातेचं दररोज दर्शन होते. खरंच मला तर अभिमान आहे की मी गोरलेगाव नगरीत जन्माला आलो. मग तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कळवा. तुम्हा सर्वांचा लाडका Sambhaji chavan. मग काय मित्रांनो, चहा झाला, दर्शन झालं, सर्व पब्लिक आली आणि काकडा पण झालेला आहे. आता काकडा झाला आणि आता आरती पण नंबर एकच होणार आहे. मग काय, लागलीच आरतीला सुरुवात झालेली आहे.
लोलो लागला अंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. प्रपंच हा खोटा मृगपाणी, घोरे फिरतो प्राणी, कन्या सुतदारा, धन माझे मिथ्या वदतो वाणी, अंतील नेतील हे यमदूत नये संगे कोणे, निर्गुण रेणुका कुळदेवी जपतो मी निर्वाणी लोलो लागला. अंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. पंचभूतांचा अधिकार केलासे सत्वर, नयनी देखिला आकार अवघा तो ईश्वर, नाही सुखदुःख देहाला कैचा अहंकार, पाहे परमात्मा तो ध्यानी आसे शून्याकार लोलो लागला. अंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. ध्याता मुद्राही उन्मनी लागे अनुसंधानी, निद्रा लागली अभिध्यानी जे का निरंजनी लीला वर्णिता, स्वरूपाची सिनली शेषवाणी देखिला भवानी, जनन्या त्रैलोक्य पावनी लोलो लागला. अंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. गोंधळ घालीन मी अंबेचा घोष अनुहाताचा, दिवट्या उजळून या सदोदित पोत चैतन्याचा, आहन सोहसे उदो उदो बोलली चारिवाचा लोलो लागला. अंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. पाहता मूळपीठ पर्वत सकळामध्ये श्रेष्ठ, जेत जगदंबा अवधूत दोघे भोपे भट, जेथे मोवाळे विंजाळे प्रणिता पाणी लोट, तेथे Sambhaji chavan झाला ब्रह्मनिष्ठ लोलो लागला. अंबेचा धंदा मूळ मायेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयेचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. अंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा, विषयेचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बुंदीची तयारी सुरू आहे. अख्ख्या गावाला आणि पंचक्रोशीतल्या अनेक माणसांना सर्व भाविक भक्तांना बुंदी पुरायची म्हणजे बुंदी खूप जास्त केलेली आहे. माझ्या मते एक क्विंटल पंचेचाळीस किलोची बुंदी आहे, जेणेकरून पंचकोशीतल्या सर्व लोकांना बुंदी पुरली पाहिजे. मग काय, आमच्या अब्दुलदाच्या हाताला तर चव अशी एकच नंबर आहे. आता तुम्ही जर उद- स्वयंपाक खाऊन पाहिला तर माईच्यान तुम्ही बोट्ट चुरपत राहसाल. बुंदी तर अशी छेरेच गोल चिटूक बुंदी करतात ते. मग काय, आणि आता हे आमच्या आशाताई कपाळे यांच्या पण हाताला खूपच भारी चव आहे. ते पण खूप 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 छान प्रकारे बुंदी करतात, भाजी करतात, पोळ्या करतात, सर्व स्वयंपाक ते अतिशय सुंदर करतात. मग काय मित्रांनो, आमच्या गावचे मंडळी पण, पुरुष मंडळी पण काही कमी नाहीत बरं. ते पण खूप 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 कार्य करतात. आणि हे बघा आमचे बच्चा पार्टी, अरे बापरे, यांना तर मानायला पाहिजे राव. यांनी तर खूप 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 जास्त काम सोपंच करून टाकले. एकाही मोठ्या माणसाला यांनी बुंदी हलूच दिली नाही. बिचाऱ्या सर्व लेकरांनीच अख्खीच्या अख्खी बुंदी हलवून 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 वाळून टाकली आणि बुंदीचं काम आमचं सोपंच्या सोपं केलं. आणि बघू शकता पब्लिक तर मावनच झाली हो माहीत पटांगणामध्ये. हे आमचे पुरुष मंडळी बिचाऱ्यांनी घरी कधी काय काम केलं की नाही, पण देवाच्या दारात मात्र सर्वजणच कामाला लागतात. तो मस्तपैकी सन्न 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 आंबाड्याची भाजी खोडायला ते बाबा. आणि ह्या आमच्या गावच्या सर्व महिला मंडळ, बापरे, त्यांच्या पण कामाला तोड नाही. बिचाऱ्या सकाळपासनं पीठ चाळ, तांदूळणी, डाळणीस, आता आंबाड्याची भाजीनीस, बापरे, त्यांच्या खरंच कार्याला सुद्धा सलाम. कारण महिला मंडळांना काम तर खूप जास्त असते, कारण त्यांना नट्टापट्टा करून आवरून सवरून घरचं, लेकरा बाळायचं, नवऱ्याचं, सासा सुनायचं सगळं काही करून यायला लागतं. आणि तेवढं करून सुद्धा त्यांनी टाईम काढला आणि देवीच्या मंदिराकडे आल्या आणि मस्तपैकी आंबाड्याची भाजी अं, निसू लागल्या. कारण एका व्यक्तीच्यानं काहीच होत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे सर्व महिला, सर्व पुरुष मंडळी, सर्व बालगोपाळ सर्वजण कार्यक्रमाला भिडलेले आहेत, जेणेकरून एकमेकांनी जर हातभार लावला तरच कार्यक्रम पूर्ण होईल ना. आणि हे बघा आमच्या गावातले छोट्या छोट्या मुली किती छानपैकी फुगड्या खेळतात. सर माझा व्हिडिओ, सर माझा व्हिडिओ म्हणत होत्या, म्हणून मी त्यांचा व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे. कसा वाटला? भाजीत भाजी नंबर एक भाजी म्हणजे आंबाड्याची भाजी. आमच्या मानाईच्या आधीची आंबाड्याची भाजी एवढी भारी आणि खतरा होते काही सांगूच नका. तुम्ही पाहू शकता त्याच्या टाकण्यासाठी ठेवलेले आहे शेंगदाणे भिजवून. शेंगदाणे तर मलाच खाऊ वाटलेले रे बापू, पण काय करावं. आता ह्या महिला बघू शकता तुम्ही, अं, त्यांनी काय केलं, ताव्यावर मीठ टाकलं आणि ते मीठ ताव्यावर भाजून घेतात, म्हणजे जेणेकरून पोळ्या करपत नाहीत म्हणून, आणि पोळ्या नंबर एक होतात. आणि या महिला आहेत की ते उंडा चुरत आहेत, कारण आता पोळ्याला सुरुवात होणार आहे मित्रांनो. कारण पंचकोशीतले खूप भाविक भक्त येणार आहेत, त्याच्यामुळे कुठल्याच कार्यक्रमाला कुठल्याच पदार्थाला कमतरता पडू नये. आणि हे आमचे योगेश काका आणि तुकाराम भाऊ, त्यांनी आज नऊ दिवस सतत देणगी घेण्याचे आणि चिठ्ठ्या फाडण्याचे काम केले. सलाम त्यांच्या कामाला. तर मित्रांनो, मग काय पोळ्या टाकायला झालेल्या आहेत चालू, कारण खूप जास्त पोळ्या लागणार आहेत, कारण पंचकोशीतले सर्व भावी भक्त येणार आहेत. आणि आमच्या आईचा अ, असा कार्यक्रम होतो की कुठलीच अ, जेवणातला वस अ, जेवणातला पदार्थ कमी पडत नाही. हे आंबाड्याच्या भाजीत टाकायचा तडका, हे आहे वरण, वा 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 वा. आणि जेवणामध्ये भाजी, पोळी, भात, आंबाड्याची भाजी बुंदी आणि जलेबी पण आहे. अ, बुंदी दिलेली आहे शंकरदादांनी, आमची अख्खीच्या अख्खी बुंदी त्यांनी दिलेली आहे आणि जिलेबी दिलेली आहे शिवाजी भाऊ. आणि हे बघू शकता आमचे मित्र गावचे सरपंच प्रभाकर पाटील चव्हाण तन मन धन अर्पण करतात आणि प्रत्येक काम निस्वार्थ भावनेने देवीसमोर अर्पण करतात. तर तुम्ही पाहू शकता मग ही आहे जलेबी. जलेबी कशी आहे, माझ्या तर तोंडाला पाणी सुटाईल. मग काय, सर्व स्वयंपाक रेडी आहे आणि मग अशा प्रकारे बसलेले आहेत पंक्ती आणि सर्व झाल्या पंक्तीला सुरुवात.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, तारा डोळ्यात तलवार, हो अंबेचा अवतार, नाश करशील अंधार. हे लख लख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तुरीत तुझी न्यारी. हे लख लख तो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तुरीत तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.